इकडे घे ना म्हणा, इकडे. ऐ इकडे घे ना, इकडे. इकडे काटणं म्हणा, इकडे इकडे काटणं म्हणा. बस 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 बस. इकडे घे म्हणा, इकडे. अरे इकडे घे ना म्हणा, इकडे. येऊन जाय, येऊन जाय, उतरून उतरून येऊन जाय. अबे उतरून येऊन जाय. अबे उतरून येऊन जाय. उडी मार ना, उडी उडी. अबे उडी मार ना. अरे धुऱ्यावर ये, धुऱ्यावर. हा धुऱ्यावर ये. अबे पाणी लय, चढ वरत, वरता चढ.